एक विषय आम्ही अगदी मनापासून प्रकर्षाने भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना आम्ही सांगितलं, ज्या वेळेला नंदुरबार शहरामध्ये धार्मिक तेढ निर्माण होते तेव्हा नंदुरबार शहराला वाचवणारा हा आमचा पूर्ण माळीवाडा आणि त्यामुळे आज नंदुरबार शहराची जी नगरपालिका ज्या गुंडगिरी करणाऱ्या गुंड्यांकडे आहे यांच्यापासून वाचवण्यासाठी आमच्या माळी समाजाचा उमेदवार याला आपण उमेदवारी देऊ. उपस्थित सर्व आपल्या माळीवाड्याच्या सर्व नागरिकांना मला विशेष करून सांगायचंय, जसं आपण नंदुरबार शहराला वेळोवेळी आपण संरक्षण देण्याचं काम केलेलं आहे, तसं या वेळेला सुद्धा नंदुरबार नगरपालिकेला या गुंडगिरी करणाऱ्या भूमाफियांकडून संरक्षण देण्याचं काम आपल्या सगळ्यांना मिळून करायचं आहे. माझ्या पहिले भाषण करणारे आमच्या लक्ष्मण भाऊंनी अनेक विषय सांगितले. आपल्या नंदुरबार शहरामध्ये हे 20 वर्षापासून ज्यांच्याकडे सत्ता आहे, चंदू भैया यांनी मागच्या 20 वर्षात काय काय केलेलं आहे याचा जर तुम्ही पूर्ण रेकॉर्ड काढलं तर तुम्हा सगळ्यांच्या मला लक्षात आणून द्यायचंय की या लोकांनी नगरपालिकेच्या मालकीच्या अनेक जागा ठराव करून मस्जिदींना दिल्या, दर्ग्यांना दिल्या, उर्दू शाळेला दिल्या. पण ज्या वेळेला आपल्या माळीवाड्यातल्या आपल्या महात्मा फुलेंच्या पुतळ्यासमोरची जी जागा आहे ही जागा आपल्या समाजासाठी देण्याचा कुठलाही प्रयत्न त्यांनी केला नाही. इतके गद्दार हे लोक आहेत. स्वतःला म्हणतात आम्ही हिंदुत्ववादी, आम्ही शिवसेनेवाले. अरे तुम्ही जर शिवसेनेचे हिंदुत्ववाले आहे तर हिरव्या रंगाचे पत्रक कशासाठी बनवले? कशासाठी हिरवे पत्रक बनवून वाटताय? हे सर्व नकली हिंदुत्ववादी लोक आहे. आता बसल्या बसल्या बघत होती, इथे पण केशरी रंगाचं बॅनर आहे. अरे एक तुम्ही त्याच्यामध्ये केशरी हटवा, हिरवं लावून द्या, तुम्ही त्यांचेच लोक आहेत. माझी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे, आपल्या नंदुरबार शहरामध्ये जो अन्याय अत्याचार मागच्या 20 वर्षापासून हे लोक करत आलेले, आज त्यांना उत्तर देण्याची वेळ आली आहे आणि ते उत्तर आपल्याला सगळ्यांना मिळून द्यायचंय. कमळच्या चिन्हासमोर 2 तारखेला आपल्याला बटन दाबून नंदुरबार शहरात परिवर्तन घडवायचंय. या ठिकाणी आपल्याला आमचा जाहीरनामा जर तुम्ही वाचला त्यामध्ये सगळेच मुद्दे आम्ही लिहिले. तुम्ही जर पूर्ण शहराचं पाहिलं की कशा प्रकारे शहराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये विकास होतोय, आपल्या माळीवाड्याला जाणीवपूर्वक यांनी विकासापासून दूर ठेवले, कारण हे लोक तर आपल्या हिंदुत्वाचा विचार करणारच नाही ना, मग कशाला माळीवाड्याचा विकास करणार? मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छिते, ज्या वेळेला सर्वांगीण विकासाची गोष्ट येते तेव्हा जाणीवपूर्वक माळीवाड्याला वगळलं जातं यांच्याकडून.
मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं, ज्या वेळेला धार्मिक तेढ निर्माण होते त्यावेळेला संपूर्ण समाज एक होतो, पक्ष पिक्ष काहीच नाही, एक होतो. ज्या वेळेला धार्मिक तेढ निर्माण होते त्यावेळेला चंदू भैया कोणाची मदत करता हे जरा आठवण करून बघा आणि त्यावेळेला बटणं दाबा. जे त्यांच्याकडून उभे आहेत त्यांना पण मला सांगायचंय की आपण कोणाच्या छत्रछायेखाली उभे आहे याचा पण आपण जरा विचार करायला पाहिजे. आज नंदुरबार शहर पूर्णपणे हिंदुत्वाच्या बाजूने उभं आहे आणि आम्ही गर्वाने सांगतो, आमच्या माळी समाजाचा उमेदवार आहे, अख्ख्या नंदुरबार शहराला संरक्षण देण्याचं काम आमचा हा उमेदवार करणार. या ठिकाणी आमच्या दोघाही नगरसेवकांनी मागच्या काळामध्ये लक्ष्मण भाऊ असतील, आनंदा काका असतील, या दोघांनीच भैयांना पूर्ण जाम करून टाकलं होतं, पूर्णपणे जाम करून टाकलं होतं. मला ते एक जण त्यांच्या पार्टीचे पण काही ओळखीचे असतात ना, लपून छपून सांगतात आपल्याला पण बऱ्याच गोष्टी. मला म्हणे भैयांना ना म्हणे रात्री एकदम दचकून उठतात म्हणे. म्हटलं कस काय दचकून उठतात? तर म्हणे अचानक ते आनंदा माळी, लक्ष्मण माळी यांचं नाव घेऊन दचकून उठतात म्हणे. म्हणजे तुम्ही विचार करा, हे दोघांनीच यांना इतकं जाम करून टाकलं. आता तर आपला नगराध्यक्षच आपल्या समाजाचा आहे, म्हणजे यांची काय हालत होणार आहे. येणाऱ्या पुढच्या काळात आपल्याला या शहराचा सर्वांगीण विकास करायचा आहे. आज इकडे येताना